खरं ऐकायची सवय भारतीय जनता पक्षाला आणि या नेत्यांना नाही आहे. यांना हवंय ते हिंदुत्व, यांना पाहिजेल ते हिंदुत्व.
नमस्कार. प्रयागराजमध्ये झालेल्या महाकुंभची जगभरात चर्चा सुरू होती. महाकुंभ 2025 मध्ये जाऊन अनेक दिग्गज राजकारण्यांपासून बडे बडे उद्योगपती, सेलिब्रिटी ते सर्वसामान्यांनी देखील पवित्र स्नान केलं. याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झाले. मात्र यावर राज ठाकरे यांनी भर सभेत भाष्य केलं. राज ठाकरे यांनी केलेल्या विधानामुळे याचं राजकारण आता चांगलंच रंगलंय.
आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत. हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
यावर मंत्री nitesh rane यांनी राज ठाकरे यांच्या विधानाचा समाचार घेतला. राज ठाकरेंना मुसलमानांचे सण दिसत नाहीत का? ईदीला बकऱ्या कापून जे पाणी कुठे कुठे सोडलं जातं ते राज ठाकरेंना चालतं का, असा सवाल राणेंनी केला.
हाच मुद्दा बकरी ईदच्या टायमाला काळात जेव्हा बकरी कापून जी घाण पाणी सोडलं जातं तेव्हा कोण विचारत नाही. आता ह्या रमजानच्या नावाने आता मोहम्मद अली रोड आणि या भागात जाऊन बघा रात्री काय धिंगाणा टाकला जातोय.
राणेंच्या या विधानानंतर मनसेनं देखील जशास तसं प्रत्युत्तर दिलं. आता भाजप ठरवेल तसं हिंदुत्व आहे का? नितेश राणेंना हवे तर राज ठाकरेंची भाषणं आम्ही कॅसेटने पाठवू, असं avinash jadhav म्हणाले.
गेलो होतो गंगेत आंघोळ करायला, मी आंघोळ केली आणि आंघोळ केल्याच्या नंतर मला दुसऱ्या क्षणाला एक लक्षात आलं की एका माणसाने तिथं टॉवेल असा काढला आणि तिथेच पिळला. एक्सपर्टींचं हे मत होतं की गंगेचं पाणी हे वापरण्यासाठी योग्य नाही आहे, आंघोळीसाठी योग्य नाही. जे एक्सपर्टीज बोलले ते राजसाहेब बोलले, परंतु यांना ऐकूनच घ्यायचं नाही. यांना त्या प्रत्येक गोष्टीत खरं ऐकायची सवय भारतीय जनता पक्षाला आणि या नेत्यांना नाही आहे. यांच्या बाबतीत यांचं संपूर्ण राजकारण हे हिंदुत्वाच्या भोवती फिरतं. यांना हवंय ते हिंदुत्व, यांना पाहिजेल ते हिंदुत्व, पण हिंदुत्वात ज्या ज्या तुटी आहेत, ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न साहेबांनी केला. साहेबांनी सांगितलं, राजीव गांधींपासून साहेब म्हणाले तुम्हाला का हे लागलं.
तर तिथे राज ठाकरेंच्या डेअरिंगला सलाम असं म्हणत विरोधकांनी देखील राज ठाकरेंच्या विधानाला समर्थन दिलंय.
आता ते उशीर मागे नाही, त्याच्या डेअरिंगला सलाम आहे.
सर, ते नदी प्रदूषणाबद्दल बोलले ते.
त्याच्या डेअरिंगला सलाम आहे. बाकी मला याच्यावरती अजून काही बोलायचं नाही.
तर तिथे सरकारमधीलच आमदार अमोल मिटकरी यांनी देखील राज ठाकरे यांनी केलेल्या विधानाशी आम्ही 100% सहमत आहोत असं म्हटलंय. तुम्हाला राज ठाकरे यांनी केलेल्या विधानाबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.